2 दिवसापूर्वी आमच्या खेडेगाव भागामध्ये खोपोली शहराच्या आसपास एक मराठा समाजाची बैठक झाली होती आणि त्या ठराविक मराठा समाजाच्या बैठकीमध्ये माननीय उमेदवार संजोग वाघेरे यांना पाठिंबा जाहीर केला होता. परंतु हे जाहीर करत असताना त्याच्यामध्ये एक स्टेटमेंट केलं गेलं की सकल मराठा समाज मावळ मतदारसंघामधील सर्व मराठ्यांचा संजोग वाघेरे यांना सपोर्ट म्हणून, परंतु ती सपशेल ही चुकीची बातमी आहे, हे चुकीचं स्टेटमेंट आहे, हे वक्तव्य चुकीचं आहे. कारण कुठेतरी एखाद्या कोपऱ्यामध्ये मीटिंग लावून त्याचा पाठिंबा जाहीर करणं, परंतु कुठल्याही कोपऱ्यामध्ये चार भिंतीमध्ये जरी केले असेल परंतु ते पत्रकारच्या माध्यमातून बाहेर आल्यानंतर ह्या पनवेल महानगरपालिकेतील सर्व मतदारसंघातील सर्व मराठ्यांचा उद्रेक व्यक्त झाला. मग आमच्या काही काही छोट्या छोट्या सभा झाल्या, तर सभेमधून सगळ्यांचा एक विचार आला की बाबासाहेब आंबेडकरांना जे स्वातंत्र्य दिलं, जे अधिकार दिले, ते व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावानं कुणी कुणाला ह्या देशामध्ये राज्यामध्ये मतदान करू शकतो, सपोर्ट करू शकतो, परंतु कुठल्या तरी एखाद्या समाजाला वेठीस धरून असं कोण वक्तव्य करत असेल तर त्याला आमचं समर्थन नाही आहे. मग हे सांगण्यासाठी खरं तर आज ही पत्रकार परिषद आज केलेली आहे. आपल्या त्या माध्यमातून आपल्याला पुन्हा एक विनंती करतोय की आमचं म्हणणं एवढंच आहे, जी बातमी 2 दिवसापूर्वी आलेली आहे त्या बातमीला पनवेल विधानसभा मतदारसंघातील सर्व मराठ्यांना गृहीत धरू नये, एवढंच आमचं आपल्या माध्यमातून ह्या जनतेला आपलं म्हणणं पोहोचवावं यासाठी आम्ही आज एकत्र जमलेलो आहोत.
मराठा करून कांबळेंनी वैयक्तिक हेतुपोटी पाठिंबा जाहीर केला का?
तर तुम्ही हा प्रश्न आहे ना, मी कुणाचंही नाव घेतलेलं नाही आहे, सगळे समाज बांधव म्हणून तुम्ही ज्यांनी केला की त्यांना आता आम्ही घ्यायल्यानंतर तुम्ही त्यांना विचारू शकता की तुम्ही ज्या वेळेला समर्थन केलं त्यावेळेला तुम्ही सगळ्या मराठा समाजाची बैठक बोलवली.